जर तुम्हाला ओपन बाथ व्हिडिओ पाहिजे असेल तर 2000 रुपये, म्हणजेच की जर महिलांचे उघड्यावर आंघोळ करताना व्हिडिओ पाहिजे असेल 2000 रुपये, जर महिला अर्धनग्न असेल आणि तिची हिडन क्लिप पाहिजे असेल तर 3000 रुपये. असं मी नाही सांगत, असं घडलेलं आहे कुंभमेळ्यामध्ये. आणि हे सांगताना आणि हा व्हिडिओ बनवताना अक्षरशः मला लाज वाटत आहे, कारण की अशा प्रकारचं कृत्य लोक कसं काय करू शकतात. महाकुंभ मेळ्यामध्ये अगदी मनोभावाने जातात, परंतु पाप धुण्यासाठी जातात आणि पाप करून येतात, असंच घडलेलं आहे महाकुंभ मेळ्यामध्ये. आता ही संपूर्ण घटना काय आहे आणि ही घटना खरोखर लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे की लोक काय करतायत. अक्षरशः महाकुंभ मेळा अत्यंत पवित्र ठिकाण आहे आणि अशा ठिकाणी जाऊन लोक काय करत आहेत, बघूयात ही संपूर्ण घटना. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता महाकुंभ मेळा दर 12 वर्षांनी सुद्धा भरतो. 12 वर्षांनी होणारा कुंभमेळा हिंदू भक्तांना प्रयागराज शहरात आकर्षित सुद्धा करतो. 6 आठवड्यांचा आता कुंभमेळा हा हिंदू धार्मिक दिनदर्शिकेतील सर्वात मोठा टप्पा आहे. गेल्या महिन्यापासून सुरू झालेल्या महाकुंभामध्ये आतापर्यंत सुमारे 50 कोटी भाविकांनी भेट दिली असल्याची माहिती समोर येत आहे. महाकुंभमेळ्यादरम्यान स्नान केल्याने पापांचे शुद्धीकरण होते असा हिंदूंचा विश्वास आहे. त्यामुळे अनेक भाविक जे असतात तिथे स्नान करण्यासाठी जातात. परंतु इथेच तर अत्यंत लाजिरवाणी आणि अक्षरशः सांगायला लाज वाटणारी घटना घडलेली आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की स्नान करताना आता तिथं कोटींच्या घरात भाविक येत असतात, मग यामध्ये पुरुष महिला असतात. आता तिथे स्नान केल्यावर तिथेच सर्वांना कपडे बदलावे लागतात. मग तो पुरुष असू द्या, लहान व्यक्ती असू द्या, महिला असू द्या किंवा तरुणी असू द्या, त्यांना सुद्धा तिथेच कपडे बदलावे लागतात. मग या नराधमांनी काय केलं बहा, गुपचूप त्यांचे व्हिडिओ रेकॉर्ड करण्यास सुरुवात केली. जर महिला आंघोळ करत असेल तिचे लांबूनच व्हिडिओ रेकॉर्ड केले, हिडन प्रकारे त्यांचे व्हिडिओ रेकॉर्ड केले. महिला अर्धनग्न होऊन जेव्हा कपडे बदलत आहे त्यावेळेचे रेकॉर्ड केले. आणि अक्षरशः एवढ्यावरच ती लोकं थांबली नाहीत, तर सोशल मीडियाचा वापर करून या लोकांनी सोशल मीडियावर प्राइस रेंज ठेवल्या. म्हणजे ओपन बाथ, जर ओपन बाथ ती महिला करत असेल, म्हणजे उघड्यावर अंघोळ करत असेल, त्याची प्राइस रेंज 2000 रुपये. जर अर्धनग्न होऊन ती कपडे बदलत आहे तर त्याचे 3000 रुपये. म्हणजे खरोखरच लोकांची मानसिकता कुठल्या स्तराला गेलेली आहे. आणि हे अक्षरशः हे सांगताना सुद्धा मला लाज वाटत आहे की अशा प्रकारे लोक कसं काय वागू शकतात. आता तेथील अधिकाऱ्यांनी काय सांगितलं पहा. आम्ही काल FIR दाखल केलेला आहे. टेलिग्राम आणि इंस्टाग्रामवर प्रोफाईल आहे ज्यांच्या विरोधात FIR दाखल करण्यात आलेले आहे. अक्षरशः या लोकांनी गट तयार केलेले आहेत. आताही आम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवलं आहे. आम्ही त्यांची ओळख पटवत असून त्यांच्या विरोधात FIR दाखल करत आहोत. आतापर्यंत 103 सोशल मीडिया प्रोफाईलची ओळख पटवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये भीती पसरवणे प्रोफाईल आहेत आणि महाकुंभातील महिलांचे खाजगी पोस्ट व्हिडिओ करणारे जे लोक आहेत ते सुद्धा आहेत असं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे.
अशा प्रकारचं कृत्य महाकुंभ मेळ्यामध्ये घडलेलं आहे. म्हणजे लोक कुठल्या थराला गेलेले आहेत आता तुम्ही विचार करा. तर अशी ही घटना घडलेली आहे. या घटनेबद्दल तुमचं मत आम्हाला जरूर कळवा. हा व्हिडिओ खास करून या व्हिडिओवर बोलायला सुद्धा लाज वाटत होती, परंतु हा व्हिडिओ बनवावा लागलेला आहे आणि ते खूप गरजेचं आहे, कारण की लोकांची मानसिकता कुठं गेलेली आहे, देवाच्या नावाखाली लोक काय करत आहेत याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.